सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सिडकोतील शांतीनगर महादेव चौकात रात्री 12 वाजेच्या सुमारास 5 ते 6 टवाळखोरांकडून चौकामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तसेच स्थानिक नागरिकांना शिवीगाळ करत हातातील दांडक्याने चारचाकी वाहनांच्या काचाही फोडण्यात आल्या. शांतीनगर महादेव चौक येथे राहणारे मॉन्टी नामक व्यक्तीशी काही दिवसांपूर्वी या युवकांचा वाद झाला होता आणि त्याचाच राग मनात ठेवून भर चौकामध्ये 4 ते 5 टवाळखोर यांनी गाडी मालक आशिष पानकर यांच्या वाहनाची काच फोडत परिसरातील नागरिकांना शिवीगाळ करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. सिडको परिसरामध्ये याआधीही गाडी तोडफोडीचे तसेच वाहन जाळण्याचे प्रकार सुरू असताना दहशत माजवण्याचा प्रकार घडल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असून पुढील तपास हवालदार विस्पुते करताय. जागर जनस्थानसाठी ब्युरो रिपोर्ट, nashik.